पंधरा जानेवारी शनिवार रोजी सायंकाळी दहा वाजताच्या सुमारास दर्यापूर येथील पेट्रोल पंप चौकामध्ये शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला होता व रविवारी शहरातील सर्व राजकीय संघटना व सामाजिक संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनाला महाराजांचा पुतळा काढू नये यासाठी निवेदन सादर करण्यात आले होते. तर काही संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी आंदोलन सुद्धा केले होते. मात्र रविवारच्या रात्री दोन वाजताच्या सुमारास पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटविण्यात आला आहे. त्यामुळे आता शिवभक्तांच्या भावना दुखावल्याने सध्या दर्यापूर येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
काल मध्यरात्रीच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज यांचा दर्यापूर येथील गांधी चौकातील पुतळा हटवण्यात आला. कोणालाही विश्वासात न घेता तसेच शिवप्रेमींना न कळू देता मध्यरात्री दोनच्या सुमारास पुतळा हटवण्यात आला. मूळ मालकाचा कोणताही जागेवर बसवण्याला विरोध नसताना सुद्धा स्थानिक प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उचलण्याची एवढी घाई का केली? प्रशासन कोणाच्या दबावात काम करत होते? तसेच शिवप्रेमी आता शांत राहणार नाही. तसेच दर्यापूर वासियांना जाहीर आवाहन करतो की संपूर्ण दर्यापूर वासियांनी आज बंद पाळावा व प्रशासनाचा जाहीर निषेध करावा.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.